पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यासह पिंपरी चिंचवड शहरामध्ये सकाळपासूनच मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर नद्या ज्या आहेत शहरातून वाहणाऱ्या त्या दुथडी भरून वाहत आहेत. मावळ तालुक्यामध्ये पडलेल्या जोरदार पावसामुळं अ, या ठिकाणी चिंचवड गावातून वाहणारी पवना नदी हिला पूर आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर आपण पाहतोय सकाळपासूनच अ, आज पहाटेपासूनच जोरदार पावसाने मावळ तालुक्यासह पिंपरी चिंचवड शहरामध्ये जोरदार हजेरी लावली आहे. आणि अशातच आपण पाहिलं तर जून महिन्यामध्येच अ, पवना नदीला जे आहे पुराचं स्वरूप आलेलं आहे. आता आपण आहोत अ, चिंचवड गावातील मोरया गोसावी मंदिरामध्ये. हा सगळा मोरया गोसावी मंदिराचा जर तुम्ही परिसर पाहत असाल तर सकाळपासूनच मंदिरामध्ये पाणी शिरायला सुरुवात झाली. मंदिराच्या मागे असलेल्या पवना नदी अ, ला जे आहे रौद्र रूप धारण झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याचंच पाणी जे आहे ते मंदिरात मोठ्या प्रमाणात शिरल्याने मंदिर जे आहे भाविक भक्तांच्या दर्शनासाठी सकाळीच बंद करण्यात आलंय. आता जर आपण परिस्थिती पाहिली तर अ, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि अद्यापही पाणी जे आहे अ, ओसरलेलं नाही. पाणी जे आहे अजूनच वाढत चाललेलं आपल्याला पाहायला मिळतंय. खाली खाली जर आपण पाहिलं तर भाविक भक्त जे आहे ते बाहेरूनच दर्शन घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर अ, पाऊस एवढाही नाही झाला की अ, पवना धरण जे आहे ते श- शंभर टक्के भरलेलं आहे. अ, खरं तर आपण पाहतोय दिवसभर पडलेल्या ह्या पावसामुळेच अ, ह्या नदीला जे आहे पूर आलेले आहे. नदी अ, जे छोटे छोटे नाले असतील त्याचं पाणी नदीला मिळाल्याने अ, आपण पाहू शकतो नदीला रौद्र रूप आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. खालचा जर सगळा परिसर पाहिला तर हा मोरया गोसावी समाधी मंदिराचा गाभारा आहे आणि या गाभाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्याने मंदिर आता दर्शनासाठी बंद केलेलं आहे. अ, एकंदरीत जर आपण पाहिलं तर या जोरदार पावसामुळे मा- मावळ तालुक्यातील सगळे अ, छोटे मोठे नाले असतील, ओढे असतील ते दुथडी भरून वाहत आहेत आणि त्याचं पाणी पवना नदीत आल्याने पवना नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सध्या आपण पाहतोय मोरया गोसावी मंदिर अ, हे भाविकांच्या दर्शनासाठी बंद करण्यात आलेले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.